Good morning मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आपण गावीच होतो, तर आज आपण निघतोय मुंबईला जायला. त्याच्या आधी आपण आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाणार आहे. तिथून गेल्यावरती मामाकडे जाणार आहे, मामाच्या गावी, त्याच्यानंतर मुंबईला. तर पुढे काय काय करते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आणि भेटतो पुढे. तर चला.
तर मित्रांनो, आम्हाला इथे दिसले होते मोर, पण आम्ही गाडी थांबवताच ते इथून आम्हाला बघून पळून गेले. जास्त काही व्हिडिओ काढता आला नाही आम्हाला.
तर मित्रांनो, आपण पोचलो आहे आपल्या कुलदैवत सटू आईच्या मंदिरापाशी येऊन. तर पाठीमागे बघताय तिकडे, तर तिकडेच आहे. तर आता आपण जाऊया तिकडे आणि दर्शन घेऊया आपल्या कुलदैवताचं. तर आम्ही चाललो मित्रांनो मंदिरात. मंदिर बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये बघितलंच असेल हे आपलं सटू आईचं मंदिर.
तिखट नाही होत ना?
मित्रांनो, इथे आपल्याला पाय धुवून जावं लागतं. सॉक्स काढलेत का रे? इथे आपण पाय धुतोय.
गोळ्या वाटा.
बाकी कर मग, चालू कर मला का. तर मित्रांनो, हे आपल्या सटू आईचं मंदिर कुलदैवत. तर बघू शकता किती सुंदर आहे. इकडून घे ना. तर मित्रांनो, इथे सर्व आपल्या ज्या देवी आहेत ते सर्वांच्या ते फोटो लावले आहेत, बघू शकता. सप्तशृंगी माता.
बघून घे जा.
म्हणजे.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे इथे आईचं मंदिर पाठीमागे. तर आपण आता झालेलं, तर आपण निघूया थोडं बाहेर. मंदिराचा पाठचा भाग मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे आईच्या मंदिरातलं. तर आपण आता बाहेर जातोय. तुम्ही मंदिर बघितलंच असेल, किती स्वच्छ आणि सुंदर ठेवलेलं आहे इथं गावकऱ्यांनी. तर सर्व मंदिर स्वच्छ असलेच पाहिजेत मित्रांनो. तर आता आपण निघूया.
आहोत. भविष्यातही आपण आम्हाला असेच सहकार्य कराल ही अपेक्षा.
पाचशे एक तीन वर्षापासून सगळी सुधारणा झाली. हा सांगा.
मित्रांनो, आता आपलं व्यवस्थितरित्या दर्शन झालेलं आहे. तर आम्ही थोडंसं बसलो मंदिराच्या इथे आणि इथं सगळ्या गोष्टी डिजिटल झालेल्या आहेत. पावती सोबतच आपण जे दान करतो ते तुम्हाला डायरेक्ट मोबाईलवरती येतं. पूर्ण डिजिटल झालं. तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल आता व्हिडिओमध्ये. तर थोडा वेळ आपण बसूया जरा. तर मित्रांनो, हे असं आपलं कुलदैवत सटू आईचं मंदिर, हे आपलं कुलदैवत आहे.
मित्रांनो, आमचं कुलदेवाचं दर्शन झालं, आता आम्ही निघतोय घरी जायला परत. तर तुम्ही सुद्धा दर्शन घेतलं असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही सुद्धा दर्शन घ्या व्हिडिओमध्येच. कधी वाटलंच यायला तर इकडे येऊ शकता तुम्ही. आणि आता आपण निघतोय घरी जायला. तर मित्रांनो, आता आपण जातोय घरी, तर भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर आता इथून पुढे आपण मामाच्या घरी जाणार आहे, तिथून बघूया काय तिकडे घडलं तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि आता आपण जाऊया, निघूया. मित्रांनो, आपण आलो होतो मामाच्या घरी, तर जेवलो, आता निघूया मुंबईला जायला. तर आता आपण इथं करतो ब्लॉग एंड. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर चला.